हाय गाईज, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर चाललेलो आहोत सरप्राईज. चला आमच्याबरोबर. मी कुठं चालले तुम्हाला घेऊन जाते. सर्वांनी हाय. अय, निवडणुकीला उभे राहिले का तू?
तेव्हा मी प्रॅक्टिकलमध्ये तिथे दाखवत होती.
कृतिका. सो आलेलो आहोत इन ऑर्बिट वाशीमध्ये. पुढे चालले कांचन, सक्षम आणि हे कृतिका. चला आतमध्ये एंट्री करूया. हे एंट्री, चलो अंदर घुसते.
फर्स्ट टाइम आले.
मस्त आतमध्ये. नेहमी नेहमी येणं होत नाही आम्हाला. शिवडचं मॉल जवळ पडतो, त्याच्यामुळे आम्ही काही वाशीला येत नाही.
मी कधीच आली नाही.
हां, मी बराच वेळा आले. सक्षम आलाय.
एकदा.
कांचन, कांचन किती वेळा आली? स्टारबक्स इथं पण आहे. आई शपथ.
सगळ्या मॉल्समध्ये स्टारबक्स.
इथे पण गेमिंग आहे, पण खूप छोट्या मुलांचं आहे. हे बघा. हा आहे मॉल. हो. जायचं आपल्याला डायरेक्ट वरती ना? हमें जाना है डायरेक्ट गेमिंग झोन देखने के लिए. Gaming, gaming and gaming. आम्हाला काय दुसरं काय बघायचं नाही आहे. जे ते सगळ्या जे दुकानं आहेत ना, काय तिकडे काय आहे? जी सगळी दुकान इथं पण नाही, इथं खाली आहे नाही का? चल.
इंटरेस्ट के लिए भी.
जी सगळी दुकानं तिकडे GCमध्ये आहेत ना, ती सगळी दुकानं इथे पण आहेत. त्याच्यामुळं मला काय तेवढा इंटरेस्ट नाही. सक्षमला आणलं आहे गेम खेळायला. सक्षमला खेळायचा गेम बीबा. छान कलेक्शन यांचं पण.
इथे खूप चांगले चांगले आहेत. ग्रँड सेंटरपेक्षा चांगले आहेत.
वाव, आहे, सुंदर आहे. नुसती झगमग. पकड जरा.
सो मॅगडीला आलंय आणि या बाबाला नाही घेतलं बाजूला, असं होऊच शकत नाही. सो सक्षमनी मस्त पोज दिलेली आहे. तर हा टॅटू शॉप आहे इथे आणि मी पण आहे ना रघुलीलामध्ये टॅटू काढलेला आहे. छान छान वरती खाण्याची वगैरे दुकान आहे, गेमिंग झोन सगळे वरती थर्ड फ्लोअरला. अरे वा वा, रिंग लाईट पण आहे.
बघ रिंग लाईट.
चला मॅडम, आपलं गेमिंग झोन कुठे? कसलं भारी आहे ना, वरतून छान दिसते ना. छान डेकोरेट करतात लोकेशन वाईज. लोक नुसती फिरायला येतात बरं का, मॉलमध्ये येऊन शक्यतो काही घेत नाही. दुपारी येतात, AC मध्ये फिरतात बिरतात, टाइमपास करतात, बसतात. आणि काय काय तू नव्हती आमच्या बरोबर.
तू आली नाही, तुझी चूक नाही, तुला माहिती आहे का?
तू जेव्हा हजर असशील तेव्हाच तुला गोष्टी.
I think साक्षी इकडं आली होती, मी बोलत होते ना, सांगते.
किलर.
हा जास्त मोठा असं नाही वाटत तुला?
हा चल, हा मोठा आहे. Time zone, game zone, tan tan tan.
असेल तर मी पण खेळेल. बजेट फ्रेंडली असेल तर. बजेट फ्रेंडली बिलकुल नाही आहे. गेमिंग झोन कधीच बजेट फ्रेंडली नाही.
चला आता मेन मेन काम करायला आलो ते करूया. गेम खेळायचं आहे, गेम. तर इकडे आहे भव्य दिव्य असं गेमिंग झोन, म्हणजे टाइम झोन. चला एंट्री करूया. सक्षम गो. सक्षमची खुशी जास्त महत्त्वाची आहे बाकी गोष्टींपेक्षा. चला अशा अशा पोरगा मॉलमध्ये येऊन क्रिकेट खेळतोय.
नेट क्रिकेट आई विषयच नाही. हे बोलिंग आहे, ते चालतंय. नाही रे, इथे जायला जागा
सो शिवडच्या मॉलमध्ये आहे ना गेमिंगला तेवढा वाव नव्हता. इथे बघा, इथे नुसती गर्दी आहे गेमिंगसाठी. सगळ्या प्रकारचे गेम आहेत, सगळ्याच्या सगळ्या प्रकारचे. सो आमची गँग कुठे गेली? काय
कार्ड बनवायला लागेल, चला.
तर इकडे गेम खेळण्यासाठी पहिलं कार्ड बनवावं लागतं. बघूया आपण आता कार्ड बनवून घेऊया. बास्केटबॉल आहे तो यार, काही पण. हाँ ये है काउंटर, क्या करेंगे चॉईस और कार्ड बनाएंगे.
600 पुढे घ्यायचे असं.
हा ठीक आहे, आपल्याला वरचं पहिलं चॉईस करूया. त्याच्यात काय काय गेम खेळायचे आहेत?
हे छोटे बच्चूंचे गेम आहेत.
तो फुटबॉल वाला रेग्युलर 70 प्रीमियम.
काय करायचं? हळूहळू टाक जरा, अंदाज बघून. गेला. नीट टाक जरा, मोठा असल्यासारखं. किती बॉल टाकू शकतो? नीट टाक जरा अंदाजाने. नेट क्रिकेट खेळत आहे तिथे, बॉलिंग करतोय पुढे. वाव, कशासाठी पण कितीही पैसे घालवतात. हे गेम झोन म्हणजे पैशाचा चुराडा, दुसरं काय नाही. सगळीकडे कार चालवणार आहे सक्षम. बघूया काय दिवा लावतोय. हो, सॉरी. काय स्टार्ट बीट आहे का नाही?
हा, चालू झालं बघ.
चालू झाली बघ कार. 1 2 3 गो. बघूया सक्षम कार कसा चालवतोय आता. कार एकदम चांगली चालव. अरे ठोकली पहिलीच तू. बघ ती बाजूला काढतोय साईडला, रोडच्या साईडला निघतीये. बघा सक्षमची कार कुठं पळते रस्त्याच्या साईडला. काय स्पीड आहे, वा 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 वा, क्या बात है. बघा रहा है लड़का, कितना स्पीड है कार का. अरे स्लो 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 भाई, काय पण उडवतो. कारचा ऍक्सिडेंट पण झाला.
खायला.
अरे भाई, तुला अशी कार चालवाय दिली तर कसं व्हायचं तुझं? हा, गाडीतली माणसं जिवंत राहतील का?
शांत.
अरे अरे अरे,
परत बोल, मला खेळायचं.
एवढं स्टेअरिंग फिरवत असतात का? भाई स्लो आहे का नाही तुझ्याकडे काही? <coughs> भायाची गाडी कुठून चार रस्ते तोडून पुढे जाती. काय खरं नाही राव तुझं, तू सरळ गाडी चालूच शकत नाही. असा ड्रायव्हर असेल तर कुणी सुद्धा गाडीत बसणार नाही. खतरनाक रे. हा बिल्ली पण मारतोय. सगळी गाडी साईडनी खरकून परकून टाकली आणि
बाजूला जी येलो गाडी आहे ती इथं नाहीये ना, जी चालवते.
वा काय पळवली, वा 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 वा, बात है. सीख गया बच्चा, सीख गया, लेकिन फुटपाथ पर चढ़ दी. अरे रे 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 रे, लोक टोकर मारून मारून बाजूला काढतात. जा तू फुटपाथ वरून जा बोलतायत.
सायकल पण फुटपाथवरून गाडी.
हा सायकल चालवतो फुटपाथवर, म्हणून गाडी पण फुटपाथवरून चालवते बघा. अरे रे रे रे, काही त्याच्याकडे कसलंच बटणे नाही आहेत बघा. असा ऍक्सिडेंट केल्यावर कसं व्हायचं. फर्स्ट आला, सगळ्यात फर्स्ट येतो गाडी. चला आता हा गेम खेळायचा. सक्षमला माहित नाही गेम काय आहे, कसा आहे, पहिल्यांदाच खेळणार आहे, बघूया. चला सक्षम बसलेला आहे हॉट सीटवर, बघूया आता काय. फक्त त्याचे मुवमेंट दिसणार, कसं काय करणार, बाकी काय दिसणार नाही. बेल्ट लाव नाही तर उडशील तू, इकडं पडशील. सीट बेल्ट लावा, फाईन घेतात नाही तर पोलीस वर का सीट बेल्ट नाही लावल्यावर. बघूया कसा खेळतो. हाय हाय हाय, हा हा,
ना तशीच आहे.
अच्छा रोलर कोस्टर्स आहे.
हा म्हणजे तशा टाईप हा फील होणार तुला असं इकडे बसल्या बसल्या.
हा तसा फील होणार. अच्छा त्याला ते फील होणार.
हा, आणि त्याला ते दिसतंय पण.
हा हा, आता त्याचा आवाज निघल, आ उ आ उ, बचाव बचाव बचाव.
हा हा हा, हॉरर बोलत होता, हॉरर घेऊया.
त्याच्यापेक्षा ऍक्शन आपली जास्त आहे. लागला ओरडायला बघा. अडकली का गाडी? कसं घाबरत नाहीये कुठल्याच राईडला, एन्जॉय करतोय. वा वा, पहिलं खेळताना बघायला पाहिजे होतं.
तुला बसल्या बाजूला पडला असेल.
लय मजा येते माहिती का? पाहिजे तर मी म्हणते अजून 500 रुपये टाक आणि तुम्ही दोघी बसून बघा कसं.
नाही नाही नाही, आम्हाला काही गरज नाही आहे भाई. आम्ही खायला प्रिपेअर करू शकतो, आम्ही खाऊ शकतो 500 रुपये. काय फालतूगिरी उगाचच पैसा बरबादी नसते. याला काही नाही. रिसॉर्टला असतात ना रोलर कोस्टिंग गेम, स्लाईड असते, तर त्या टाईपमध्ये फील देत आहे. आता खेळते जुगार. चला आता याच्यातले जे नंबरचे रिंग याच्यात पडेल ना,
बाजूला घे. हा, इथे इथे बाजूला.
याच्यातली जी रिंग पकडून आपल्याला पाहिजे ती नंबरची रिंग याच्यात उचलून टाकायची, म्हणजे तेवढं आपल्याला कार्ड भेटणार.
थांब ना.
चला बघूया कांचन किती नंबरचं कार्ड उचलते.
इथं असेल, तिथंच असेल.
तिथून घे ना खालून चॉईस करून. हा बघ इथं खाली 2000ची आहे बघ. हा बघ इथं इथं खाली दिसली का तुला 2000ची?
खाली कसं?
हा बघ इथं खाली.
खाली कसं जायचं मला?
अरे इथे या, ह्या टर्निंगला ये ना इथं.
खाली असं कर. नाही, खाली कसं जायचं? चल चल चल.
2000ची उचल.
नाही नाही नाही, खाली घे परत. 300 कशी जाणार? 300, 300 उचललं नाही. ते खाली कसं गेलं मला ते सांग. अरे अरे, खाली कसं जायचं? खाली कसं गेलं तू? तू कसं बोलतो? बोलत संपलं.
चला इकडे आहे खाण्याचे सगळे स्टॉल आणि खाणे खाऊ शकता इथे तुम्ही काही पण तुमच्या चॉईसनी. चला बघूया आमच्या परत आहे चॉईस करतायत.
इकडे काय?
फायनली सक्षमचा पिझ्झा झालेला आहे.
लाईट खतरनाक.
चिडवते बघा कांचनला असा.
वॉफेल घ्यायला मनव तिला.
मला तीन बाईट भेटणार असेल तर.
हे दोघं आहे ना एकदम लुटेरू आहे. बोट दिलं ना, बोट दिलं ना, अख्खा माणूस खेचून घेऊन जातील, किडनॅप करतील, किडनॅप करतील. ही सगळ्यात लहान मुलगी आहे घरातली.
नवीन फ्लेवर टेस्ट.
ही सगळ्यात लहान पोरगी आणि हा सगळ्यात लहान मुलगा आहे घरातला आणि सगळ्यात म्हातारी पोरगी आहे घरातली. इकडे बघून वेटरनी प्लेट आणलेली आहे. काय बोलायचं?
प्लेट जर पडली ना.
ये है सक्षम का पीस पिझ्झा. चलो, stop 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 stop. कैसा है?
ना, ज्युसी ज्युसी वाटतं.
थांब, इथे थांब. थांब ना, ते सजावट करू, थांब.
पोराची सेवा चाललेली आहे. स्माइली काढ ना. ह्याचा शेप.
अरे, एक नंबर आहे.
जाऊन ये मग लागली तर. ती इज्जतच काढली.
थांब ना, थांब.
चला, आता लिफ्टनी खाली जाऊया.
LG म्हणजे आणि अजून खाली दाबलं पार्किंग मध्ये. झिरोला आहे ना, इथंच होतो.
बाहेर एक चायनीज खायला. घे ना. So guys, ice cream party.